कागल विधानसभा निवडणुकीचा निकाल शनिवारी लागणार आहे. कागल मौजे सांगाव रोडवरील नवोदय विद्यालयाच्या इमारतीत मतमोजणी प्रक्रिया होणार आहे. सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. यासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली असून मतमोजणीच्या सव्वीस फेऱ्या होणार आहेत. पोलीस बंदोबस्तातही वाढ करण्यात आली आहे. कागल विधानसभा निवडणुकीची मतमोजणी सांगाव रोडवरील नवोदय विद्यालयाच्या इमारतीत चौतीस टेबलवर होणार आहे. त्यामध्ये स्वतंत्र दहा टेबलवर पोस्टल, दहा टेबलवर सैनिक आणि चौदा टेबलवर ईव्हीएम मशीनमधील मतांची मोजणी होणार आहे. एकूण सव्वीस फेऱ्या होणार आहेत. यासाठी तीस सुपरवायझर, तीस सहाय्यक कर्मचारी तसंच दहा जणांचं संगणक पथक, पाच हस्तलिखित पथक आणि इतर पन्नास कर्मचारी या कामासाठी नियुक्त करण्यात आलेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस यंत्रणेला दक्षतेचा आदेश देण्यात आलाय. मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर शंभर पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आलेत. राजकीय पक्षांना निकालाच्या वेळी थांबण्यासाठी ठिकाणं निश्चित करून दिली आहेत. मतमोजणी काळात कागल ते मौजे सांगाव, कसबा सांगावकडे जाणाऱ्या रस्त्यावरील वाहतूक सकाळी सहा पासून बंद करण्यात येणार आहे.